नमस्कार. आता दर्शनाला गेलेली सुमित्रा ही घरी येते. घरी आल्यावर बघते तर काय, आपल्या घराच्या बाहेर दोन पोलीस हवालदार उभे आहेत. ते बघून तिला धक्का बसतो. तर तिची आई बाहेर उभी असते. सुमित्रा तिला विचारते, आई इथे आपल्या घराबाहेर पोलीस का उभे आहेत? तेव्हा आजी म्हणते, तुझ्या मुलांनाच विचार ना काय झालंय ते. तेव्हा सुमित्राला टेन्शन येतं, नक्की काय झालंय. आता सुमित्रा घरात येते. घरात आलेल्या सुमित्राला बघून सौमित्र आणि अवंतिकाला धक्का बसतो. आई आली, आता आईला सगळं समजणार, आईला कळल्यावर आईला त्रास नाही ना होणार, असा दोघं विचार करत असतात. तेवढा सुमित्रा म्हणते, सौमित्र काय झालंय, आपल्या घराबाहेर पोलीस का उभे आहेत? आता शेवटी सुमित्राला सगळं सत्य सांगावं लागतं. सौमित्र म्हणतो, हे बघ आई, शांत हो, मी काय सांगतोय ते ऐक, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. सुमित्रा म्हणते, अरे बोल पटकन. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, आई आपल्या घरात चोरी झाली. ते ऐकून सुमित्राला मोठा धक्काच बसतो. सुमित्रा म्हणते, काय, कशी झाली, कधी, केव्हा आणि काय नेलं त्यांनी? तेव्हा अवंतिका म्हणते, आई तुमचे सगळे दागिने. आता मात्र सुमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते. सुमित्रा धावत तिच्या रूममध्ये येते तर नाना बसलेले असतात आणि ती कपाटाकडे जाते आणि सगळे बॉक्स बघते तर रिकामी. ते बघून तिला मोठा धक्काच बसतो. ती चक्कर येऊन खाली पडते. आता लगेच सौमित्र पोलिसांना फोन करतो. अवंतिका जानकीला बोलवते. जानकी आणि ऋषिकेश धावत आईकडे येतात आणि बघतात तर काय, आईची अशी अवस्था झाली आहे, आई चक्कर येऊन बेशुद्ध पडली आहे. आता मात्र ते बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तर आता इकडे सारंग घरात नसतो. सारंग आणि ऐश्वर्याला हे काहीच माहीत नसतं, कारण ते तर कुंड्या शोधायला गेलेले असतात. आता आईची अशी अवस्था झाली असून सुद्धा सारंग तिच्या जवळ नाही म्हणून ऋषिकेशला राग येतो. थोड्या वेळाने सारंग घरी येतो तेव्हा ऋषिकेश सारंगला चांगलाच चोप चोप चोपतो आणि म्हणतो, आईची अशी अवस्था झाली, आई एवढी बेशुद्ध पडली तरी तुला धावत येता येत नाही का? किती तुला फोन केले तरी तू आला नाहीस, होतास कुठे, काय करत होतास? आता ऐश्वर्या आणि सारंग हादरतात. तर आता इकडे गावकरी हे एका सापाला मारत असतात. थोड्या वेळाने तिथे जानकी येते आणि म्हणते, अहो काय करताय दादा, ते मुकं जनावर आहे, त्याला नका मारू. गावकरी म्हणतात, अहो ताई हा विषारी साप असेल आणि ह्यांनी आम्हाला हा चावला आणि आम्ही मेलो तर? तेव्हा लगेच जानकी म्हणते, अहो हा विषारी नसेल, कशावरून तुम्हाला वाटते हा विषारी असेल, आणि विषारी नसला तर नका मारू मुक्या जनावराला, जाऊ द्या. मग त्या सापाचा जीव जानकी वाचवते म्हणून तो साप जानकीची मदत करतो. जानकी जेव्हा महादेवाच्या मंदिरात जाते तेव्हा लगेच जानकी ही मनोभावाने महादेवाची पूजा करते, त्याच्याकडे आपलं साकडं घालते. तेव्हा लगेच तो साप जानकीची मदत करतो आणि ते दागिने कुठे आहेत, कुठे ठेवले, त्या कुंडीजवळ जातो आणि आपल्या स्पर्शाने ते कुंडी पाडतो आणि तेव्हा तिला त्यात जानकीला दागिने भेटतात. आता ते दागिने बघून जानकीला खूपच खुश होतो. जानकी तसेच दागिने घेते आणि धावत धावत इकडे आपल्या रणदिव्यांच्या घरी येते. आता जानकीने आणलेले दागिने बघून सारंग आणि ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. जानकी म्हणते, आई हे बघा, हे बघा आपले दागिने सापडले, आपलं ते स्त्रीधन आहे, रणदिव्यांची शान आहे ते, आपलं परंपरागत परंपरेने चालत आलेले हे दागिने सगळे कुठेही जाणार नाही, हे बघा भेटले. आता जानकीने ते शोधून आणलेले दागिने बघून सुमित्राला खूपच भारी वाटतं. सुमित्रा खूपच खुश होते. मात्र ऐश्वर्या आणि सारंगच्या तर पायाखालची जमीनच सरकते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.